आत्ताची मोठी बातमी हाती आली आहे. पिंपरी चिंचवड मनसेचे शहराध्यक्ष सचिन चिखले यांना निगडी पोलिसांनी घरात येऊन सकाळी अटक केली आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्याचे समजते. याच बातमीची क्षणचित्रे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी पाठवली आहेत, पाहुयात. सध्या सुरू असलेले राज ठाकरे यांचे भोंगा प्रकरण तापायला सुरुवात झाली आहे. त्याचे पडसाद राज्याप्रमाणेच पिंपरी चिंचवड शहरातही पाहायला मिळत आहे. मनसेचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक सचिन चिखले यांना शहरातील कायदा व सुव्यवस्थेच्या कारणास्तव पोलिसांनी निगडी येथून घरातून ताब्यात घेतले असल्याचे समजते. कालही चिखले यांना पोलिसांनी नोटीस देऊन देहूरोड येथे नजरकैदेत ठेवल्याचे समजले. आज सकाळीच अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी सकाळीच निगडी येथून सचिन चिखले यांना ताब्यात घेतल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. आता शहरातील कोणाकोणाला पोलीस ताब्यात घेणार याची उलटसुलट चर्चा नागरिकांमध्ये होताना दिसते. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस योग्य ती खबरदारी घेत असल्याचे समजते. सकाळी पोलीस चिखले यांच्या घरी आले. पोलिसांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली, एक नोटीस हातात दिले आणि पोलीस त्यांना घेऊन गेले, असे त्यांचे कार्यकर्ते राहुल काळभोर यांनी आपला आवाजकडे प्रतिक्रिया देताना सांगितले. त्यांच्याबरोबर शहर उपाध्यक्ष विशाल मानकरी, प्रतीक शिंदे, रोहिदास शिवणेकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. चिखले यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाहीये. तसेच मनसे विद्यार्थी शहराध्यक्ष हेमंत डांगे, चिंचवड विधानसभा अध्यक्ष मयूर चिंचवडे, उपाध्यक्ष बाळा दानवले, उपविभाग अध्यक्ष परमेश्वर चिल्लरगे यांना चिंचवड पोलीस यांनी ताब्यात घेतले असून तर दिघीतून अंकुश अप्पा तापकीर यांना देखील ताब्यात घेतले आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा सचिन भाऊ, आप आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ है.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
विजय असो. विजय असो.